मुरबाड तालुक्यातील धसई भागातील किरपणपाडा गावचे रहिवासी सोपान पांडुरंग म्हाडसे व रवींद्र पांडुरंग म्हाडसे यांचे वडील पांडुरंग दत्तात्रय म्हाडसे हे मंगळवार दिनांक 26 मार्च 2024 रोजी सकाळी 7 वाजता नेहमीप्रमाणे गावात फेरफटका मारण्यासाठी गेले होते. ते त्यानंतर घरीच परतले नाहीत. त्यानंतर गावात चौकशी केली, मात्र ते कुठे आढळले नाहीत. ते गावापासून बेपत्ता झाले आहेत. कोणाला आढळल्यास त्यांनी खालील नंबरशी संपर्क साधावा. रवींद्र म्हाडसे 9370717056, गिरीश म्हाडसे 7218438191, अनिल वेखंडे 7776051018. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.